गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. हॅलो, बर्थडे बॉयने लवकरात लवकर आसनस्थ व्हावे. बर्थडेची तयारी पूर्ण झाली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
जय. होय. तर मंडळी, आजचा गणपतीचा नैवेद्य बर्थडे बॉय आमचो त्याच्या हस्ते
हा, बर्थडे बॉय हसते.
आज ह्याच्यात काय सांगते?
आणि आमचे जेवणकरी आमचे आहेत मोठे
आज येस.
आज जेवणाचं मान आमच्या मोठ्या भावाला मान दिलेला आहे जेवणाचा.
बंधू, जेवणाचो मान.
धन्यवाद धन्यवाद.
या डेकोरेशनचे सर्वे सर्वा शिल्पकार.
शिल्पकार, या डेकोरेशन शिल्पकार आमचे बंधू थोरले बंधू.
मागच्या व्हिडिओत मी सांगितलेच आहे, दाखवले सर्व, तरी परत आता दाखवतोय.
हा, ते आज मान दिलेला आहे.
आणि आजचा बर्थडे फुल जोशात असणारा, व्हिडिओ पुढे बघत राहा.
संध्याकाळी तुम्ही सगळ्यांनी या बर्थडेसाठी.
हा
आणि बुवा पण हा, सुप्रसिद्ध बुवा पण आहे.
हा, बुवा पण होत, माहिती आहे सर्वांना माहिती आहे,
पप्पा, once again happy birthday.
ते का
कारण माझ्या मागच्या व्हिडिओत बघितले नाही आहे. ओके भावी, भावी
चला चला, ते दे ते का जेवण.
काय?
हा बर्थडे स्पेशल काय?
हे फॅन लाव का?
नको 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 नको, जेवण करून जा.
नको. बर्थडे स्पेशल श्रीखंड पुरी.
मनीष काय?
तुला काय हवा तर सांग. हा,
श्री काका, बर्थडे स्पेशल श्रीखंड पुरी.
हे आजोबा चला, तुमचा आजोबा.
श्रीखंड पुरी आणि काय? पनीर मसाला, पनीर टिक्का मसाला. चल आई, तू काय उपवास हा?
नाही.
मग वाडा जिल्ह्याच्या लाडक्या जिल्ह्याचा वाढदिवस म्हणून उपवास नाही ना?
होय होय. नाही नाही.
हा, उपवास आहे.
उपवास ठेवलंस की काय?
उपास कसो धरू?
मग पोटाक भूक हा, मग आज रेमटाव मग
पोटाक भूक हा ना. होय.
चला, गणपती बाप्पा मोरया.
फुल रॅम, फुल रॅम. मोरया. तर मंडळी चला जेव का, आम्ही जातो आता जेव आणि जेवण पण दाखवते आज बर्थडे स्पेशल काय आहे जेवण ता एकदम भारी. आणि संध्याकाळी हा बर्थडे सेलिब्रेशन. चलो, वाढदिवस स्पेशल वरण भात, श्रीखंड, पनीर, हा पुरी वाट, पुरी वाट आणि काळावाटा सांबारा.
पुरी वाढूची.
आणि आज बायपणीला वाढदिवसासाठी खास आणि गणपतीच्या पाया पडू का दर्शनासाठी.
हे कोणाचं ताट?
आणि विनायक पार्थ पण आमचे इले आणि भावी जेवता आणि आता आम्ही जेवणार.
आईचा आहे ताट. हे या आईचा ताट. हे हे अरे बापरे, आईचा ताट.
चला.
आई काय बाहेर.
हा दीदी, आई आई बाहेर. तर मंडळी आम्ही चाललो आता केक आणू का, मस्तपैकी प्रिंट केक सांगितलं आणि केक घेऊन येणार आणि समोसे पण आहेत आणि वेफर्स आणि भाजी पण आणूची आहे, ती पण आणणार. आणि मग सर्व आरती घेतील तेव्हा मस्तपैकी जल्लोषात एकदम वाढदिवस साजरा करणार. चला. आणि केक हे बी कोबी.
ओके, दोन देऊ.
हां, आणि काय दुधी भोपळा दे.
आणि काय?
आणि काय भाजी?
टोमॅटो, मिरची, कोथिंबीर. आलं नाही तिथे.
हा, आला दे. आणि हे शिमला मिरची दे.
आला पण
20 दे. तर मंडळी, आज शुक्रवारचा बाजार होतो, पण पाऊस भरपूर असल्यामुळे पप्पांक पण येऊ गावला नाही आणि माझा ड्युटीवर गेल्यामुळे येऊ गावला नाही. त्याच्यामुळे आम्ही आता बाजार घेतलो. तर केक घेणार, समोसे घेणार आणि घरी जाणार. चला. आणि आज पप्पांची गाडी घेऊन येलो, स्कूटी बघू शकतास. आमच्या पप्पांची स्कूटी घेऊन येलो, कारण सामान भरपूर होता. त्याच्यामुळे फोर व्हीलर नेल्याने पाहिजे ना आता, त्याच्यामुळे ते आज स्कूटी घेऊन गेलो. चला तर म्हणजे आता केक घेऊया आणि वेफर जाऊया. चला. हां,
दाखवणे जाऊ.
प्रिंट केक सांगितलं तुला. दिसतं काय बघू. नाही नाही. बच्चा कंपनी बर्थडेसाठी रेडी आमचे.
फोटो काढायसाठी रेडी आहे, बर्थडेसाठी नाही.
कशासाठी?
फोटो काढण्यासाठी.
फोटो काढायचा. काढते आहे, थांब थांब, मी काढते फोटो. थांबा थांबा. 1 2 3 स्माईल. हा, काढले फोटो. चला आता, चलो आता केक कटिंगला चला. आणि आमची काकी, आमचे आजोबा, काका सर्व रेडी आहेत बर्थडेसाठी.
सर्व रेडी आणि बर्थडे बॉय पण रेडी आहे.
बर्थडे बॉय पण रेडी, मस्त पैकी शर्ट बीट घालून फुल रेडी.
हा.
भावी, तू रेडी आहेस?
हा आहे.
नाही? गणपती बाप्पा मोरया. आणि आमचे आजी पण आलेली आहे बर्थडेसाठी. काय? हा, एक एंट्री.
त्या आहे.
वाढदिवसासाठी आलेल्या सर्व मंडळीचे सहर्ष स्वागत. काय वाजवा. आणि बर्थडे बॉय कुठे आहे? Hello sweet family, birthday boy. काय? हॅलो हॅलो, बर्थडे बॉयने लवकरात लवकर आसनस्थ व्हावे. बर्थडेची तयारी पूर्ण झालेली आहे, सर्व आलेले आहे, बरोबर ना मंडळी? हॅलो.
आणि सर्व आहे जमा झालेले आहे आणि सर्व मंडळी आहे जमा झालेले आहे.
हा हा, केक केक अनबॉक्सिंग आता होणार आहे.
बापरे, लय मोठं केक आणला नाही विठ्ठला. विठ्ठल आणि अभि आणि गंधर्व तिघांनी आणलेलो आहे केक, त्यामुळे तिघांचे आभार.
बॉक्स मोठो हा. ए, पटा पोस्टर निघला हिरो.
छोटा पोस्टर
ए, केक बघा रे.
काय केक आणला तो बघूया. अरे बापरे,
Printed birthday Sahil. Cake एक हे करा.
स्टाईल.
लय एक्साइटेड सर्व झालेले आहात.
VIP person इकडे बसलेले आहे.
आपके लिए एक सॉन्ग बोलने वाले हैं. बच्चा पार्टी तैयार है ना? हाँ, तैयार है ना? ए बच्चा पार्टी तैयार है क्या? लयच खुश आहे. समोसे टेस्ट.
हा.
तू आला
हा, तो तिकडनं पण आहे ना कॅमेरा.
सेम बदललो होते.
अक्षय चौगले बच्चा पार्टी.
हो, बहिणी नाही ओवायला.
समोर राहा फोटो मध्ये.
चला. पाच, हा. पाच झाले.
पाच झाले ना? हे पाच
सकाळी पाच झाले नव्हते.
आता झाले पाच.
बहिणीने गिफ्ट दिल्यानंतर ह्या बघा.
भाच्याने.
भाच्याने ब्रेसलेट दिले नाही, ह्या बघा.
भाच्याने आज हे केलं गिफ्ट.
50 तोला.
बच्चा कंपनी, चलो रेडी हो जाओ.
हे काय?
चला रेडी.
Happy birthday to you भाई.
मस्त.
हे बस बस, हा जेवता.
बच्चा पार्टी बसून घ्या.
सर्वजण माझ्या बर्थडे साठी आले. हा, माझ्या बर्थडे साठी तर सर्वांचे sweet family तर्फे आणि माझ्यातर्फे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी प्रॅक्टिस करतोय बोलूची आणि हे मागं भेटते.
चला ए थांबा, केक करतो.
तुमच्यावर ट्राय करतोय मी, मा बोलू घेता की नाही सर्वांच्या समोर.
ए ह्या करताय, डिश घेऊन येतोय, थांबा.
हे कोणी आलेल्या मंडळीने केक खाल्ल्याशिवाय जाऊ नये. हे कोण काम करते? हे येवा मंडळी, येवा येवा.
हळूहळू हळूहळू काय काय. मंडळी, आमच्याकडे रखुमाई फुगडी मंडळ आनंदवाडी देवगड इलेली हा. चला तुमका दाखवतोय.
गजरा मोगऱ्याचा, औंधी बोटात बातम्या हातात, बाजूबंद मका कमरी काका, दिंडवल्या पोरी दिंडवल्या. चला आता दमलात ना, होडीत बसा आणि आराम करा.
भावी, कशी वाटली फुगडी? मस्त ना? आवडली? सिद्धू, तुका आवडली ना? आदेश आलास?
माझी डोली वाचे आनंदवाडी नाव, नाव डोले दर्यावर माझा.
चटणी हवी का? विठ्ठल आपल्या चॅनलचे ऍडव्हर्टाईज करता.
तो पण टाकते. vitthal koyande vlog तो टाकते व्हिडिओ.
समोसा दिला ना आणि सांगतो माझं चॅनल बघा म्हणून.
नवीन आहे जरा ऍडव्हर्टाईज करू कोई ना नवीन
ऍडव्हर्टाईज करता विठ्ठल रे. हो हो.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
काय बी काय वगैरे
काय ते जेवण चालले जेव्हा शिरगाव लांबच्या पल्ल्याक जाऊचे.
देऊ चालले. हा, म्हणून समोसा खाण्यामुळे त्यांना आता मस्तपैकी आधार होईल.
लय लांब जाऊचे.
तू किती दिवस?
ए हे त्या काका.
तिसरी याच्या वर्गात आता सांगेल तसा करा.
थांब. तर पुढे चालली आमची. चला बाय बाय. चला चला हो.
चला.